हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. हे बघा कैरी कैरी आता मी याचा गोड आंबा बनवणार आहे. खूप सारे करे क कैरी आहे, पण मी याच्यातले एक ते दोन किंवा तीन घेईन जास्तीत जास्त. फ्रेशवाले आहे आणि मी पाण्यात टाकून ठेवली. याला स्वच्छ धुवून वरचं कवर काढून छान किसून घेते. हे बघा हे बघा छान मी वरचं कवर काढली, छिलटं काढली आणि किसून घेतलं. तीन तीन आंबे होते आणि हे किस दोन वाट्या आहे. त्यास याच्याने आपण गूळ घ्यायचा आहे आणि ते आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्याला आधी आपण हे केस टाकू आंब्याचा आणि आंबे स्वच्छ धुवून आणि छान कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. पाणी वगैरे काही ठेवायचं नाही आहे. तुम्ही या पॅनमध्ये हे टाकायचं आहे, तूप वगैरे टाकू शकता, पण मी काही ॲड केलं नाही तूप. आता याला छान असं आता यामध्ये आपण गूळ मिक्स करू. हे थोडंसं हलकंसं असं फिरवून घ्यायचं आधी टाकल्याबरोबर, डायरेक्टच गूळ नाही टाकायचं. आता गूळ डबल घ्यायचा आहे, गूळ मी डबल घेतला. तीन ते चार आंबे होते, दोन वाट्या किस आणि दोन वाट्या गूळ. आणि गुळाऐवजी तुम्ही साखर साखर पण घेऊ शकता. मी आता गूळ घेतला, गुळंबा. छान असं गॅस खूप फास्ट नाही ठेवायचा आहे, छान असं हलवत राहायचं आहे. हे बघा असं पाणी सुटलं आहे गुळाला. आता छान याला शिजू द्यायचं आहे. आता मार्केटमध्ये खूप सारे आंबे आंबे कैरी वगैरे आले. आता हेच बनवायचं आहे उन्हाळ्यामध्ये आणि छान वाटते, टेस्टी वाटते असं गो गो गोड आंबा केला तर मुलं वगैरे छान खाते आणि आरोग्यासाठी पण चांगलं असते. ज्या सीझनमधले त्या याच्यातले फ्रूट खाणं चांगलं राहते. हे बघा आता शिजू द्यायचं याला.
गॅस खूप जास्त फास्ट ठेवायचा नाही आहे. आता बऱ्यापैकी आपलं पा आटत आला आहे. आता यामध्ये आपण हे बघा एक कलमी आहे आणि चार ते पाच विल लवंग आहे, ते आपण ॲड करू आणि थोडं मीठ ॲड करू आणि विलायची नंतर टाकते मी. त्याला असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता थोडं झाकण ठेवून द्यायचं आहे वाफेमध्ये. आता झाकण खोलून पाहू आपण. हे बघा झालेला आहे आपला गोड आंबा. आता यामध्ये आपण विलायची पावडर ॲड करू. खूप जास्त आंबे पाहिजे मग छान खूप सारा बनते. अर्धा किलो आंबे होते माझ्याकडे. आणि असं छान असं बनवून काचाच्या भरणीमध्ये भरून छान वर्षभर पण टिकू शकते. असं छान थंड होऊ द्यायचं आणि भरणीमध्ये छान भरून ठेवायचं. हे बघा झाला, जास्त चिकट वगैरे काही झाला नाही आपलं, छान झाला आणि ते किस पण शिजला. ठीक आहे, माझ्या पद्धतीने ट्राय करा रेसिपी आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. झाला आपला गोड आंबा. मी बंद करते गॅस.